2022मध्ये जेव्हा विधान परिषदेच्या निवडणुका पार पडल्या त्यानंतर राज्यामध्ये राजकीय भूकंप पाहायला मिळाला, महाविकास आघाडीची सरकार कोसळली. आता सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण होते की काय असा सवाल उपस्थित झालेला आहे, कारण 12 जुलै रोजी विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहे. ही निवडणूक बिनविरोध होणार होती, मात्र महाविकास आघाडीने आपला तिसरा उमेदवार दिल्याने या निवडणुकीकडे पुन्हा एकदा महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे आणि तिसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी उद्धव ठाकरे नक्की काय करणार असा एक सवाल उपस्थित केला जात होता. आणि असं असताना, अशी चर्चा सुरू असताना आजच उद्धव ठाकरे यांच्या खासदाराने शिंदेंच्या दोन आमदारांची भेट घेतलेली आहे. नक्की त्या भेटीमागचं कारण काय आहे हे आपण जाणून घेऊयात. मंत्री अब्दुल सत्तार आपल्यासोबत आहेत. सर, आजची बैठक पार पडली. खरं तर गेल्या 2-3 दिवसापासून चर्चा सुरू होती की पुन्हा एकदा बंडखोरी होणार, गुप्त पद्धतीने मतदान होणार, तर एकमेकांचे आमदार पळवापळवीचे कार्यक्रम पुन्हा एकदा सुरू होणार आणि आज विधानभवनामध्ये तुमची भेट झालेली आहे नागेश आष्टीकर यांच्यासोबत. नक्की काय घडलं या बैठकीमध्ये?
नाही, नागेश आष्टीकर मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे हिंगोलीचा, त्या जिल्ह्याचे ते खासदार आहात आणि बांगर साहेब आमदार आहे. हे दोघंही माझ्याकडे कामानिमित्त आले आणि आम्ही त्याच्यामध्ये राजकारणाची चर्चा न करता विकासाची चर्चा केली. आणि याच्या पाठीमागं तुम्ही जे बोलले का पहिले 2022ला निश्चित आम्ही त्यावेळेस बी आमचे मतदान करून आम्ही आमच्या उमेदवाराला निवडून आणूनच गेलो होतो. आता ही एकनाथ शिंदे साहेबांनी ते दोन्हीही माजी खासदारांना उमेदवारी दिलेली आहे. हे दोघांमध्ये कुठंही मतं ऐतिहासिक मताने, विक्रमी मताने ते निवडून येतील. आणि दुसरा असला हे दोघांचा तर जयंत पाटील साहेब आणि मला वाटतं उद्धव साहेबांचा एक उमेदवार आहे. या दोघांच्या बाबतीत काय निर्णय होतील, कसा निर्णय होईल, हे कसे निवडून येतील, परंतु एक तर अटाळे दोघांमधून एक पडणार आहे. आणि नाही, दोन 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 जे आहे ना, तुम्ही ऐका ना, दोनच्या बद्दल मी बोलू लागलो.
3 उमेदवार दिलेत त्यांनी महाविकास आघाडीने. हो हो.
दोन उमेदवार जे आहे नार्वेकर साहेब आणि आदरणीय सन्माननीय जयंत पाटील, या दोघांमधून एक कोणीतरी हरणार आहे. परंतु आता कोणाला हरवायचं, शरद पवार साहेब हरवतात का उद्धव साहेब कोणाला हरवतात, ह्या दोघांमध्येच त्यांचा कॉम्पिटिशन आहे. आमचा त्याच्यामध्ये काही रोल नाही आहे, कारण की आमचा कोठा आमच्याकडे पुरा आहे. आमच्या पद्धतीने आमचे दोन्ही खासदार महोदयांना, जे माजी खासदारांना जे आमचे उमेदवार म्हणून घोषित केला सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, त्याला निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व तयारी केली आहे. आणि मला वाटतं 100 आणि 101% आमचे दोघंही उमेदवार निवडून येतील. बाकीचे भारतीय जनता पार्टीचा जो कोठा आहे त्यांनी त्यांचे जे उमेदवार दिलेले तेही 5च्या 5 निवडून येतील. राहिला प्रश्न दादांचा, दादांनीही सर्व नियोजन करून ठेवलेलं आहे. आता या दोघांमध्ये काय होतो ते जे एक उमेदवार शिल्लक आहे याच्यामधून एक पराभव निश्चित होणार आहे. याच्यामध्ये दोघांची स्ट्रॅटेजी, शरदचंद्रजी पवार साहेबांची स्ट्रॅटेजी काय, उद्धव साहेबांची काय, याच्याबद्दल मला बोलणं उचित होणार नाही.
सर, लोकसभेनंतर बरीच समीकरणं जी आहेत ती बदललेली आहे असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आणि त्याच्यानंतर त्यांनी तिसरा उमेदवार दिला आणि तशाच आणि अशी बैठक जी म्हणजे तुमची जी बैठक पार पडली त्यानंतर चर्चांना उधाण आलं की तुम्ही देखील तुमची सुद्धा नाराजी खरं तर बघायला मिळालेली होती. रावसाहेब दानवे पडले, त्याच्यानंतर तुमच्यावरती देखील आरोप केले गेले. तर त्या सगळ्या अनुषंगाने आजची बैठक खरं तर महत्त्वाची मानली जात आहे, म्हणून तुम्हाला हे सगळे प्रश्न विचारले जात आहेत.
नाही, आपण जो बरोबर बोलले, कारण की त्यावेळेस सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे साहेबांनी माझ्यावर जे आरोप केला होता त्याचा खंडन करताना मी स्पष्ट सांगितलं की माझे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांचा विश्वास जोपर्यंत माझ्यावर आहे मला कोणाच्याही लायसन्सची गरज नाही. आणि ज्या दिवशी त्यांचा विश्वास माझ्यावरून त्यांनी सांगितलं की आता मी विश्वासू राहिलो नाही, माझ्यावर विश्वास नाही आहे, त्या दिवशी मी प्रसंगिक करार त्याच वेळेस संपवला असं मी स्पष्ट बोललेलो आहे. त्यामध्ये कुठेही नाराजगीचं काम नाही आहे. आणि मी शिवसेना जॉईन केली ते एकनाथ शिंदे साहेबांमुळं. आज जे मी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आमचे मायनॉरिटीचे लोक जमा करण्याचं काम करू लागलो ते भविष्यामध्ये परत एकदा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री व्हावे. एकनाथ शिंदे साहेब हिंदुत्ववादी जरूर आहे, पण दुसऱ्या समाजावर अन्याय करत नाही. आमच्या मायनॉरिटी समाजाला जे न्याय एकनाथ शिंदे साहेबांनी, अजितदादांनी, देवेंद्रजींनी दिला, मी यांच्याबद्दल मला स्पष्ट पुऱ्या महाराष्ट्राच्या तमाम आमच्या अल्पसंख्याक समाजाला मी विनंती करणार आहे का आपण आतापर्यंत जेव्हापासून हा डिपार्टमेंट तयार झाला तेव्हापासून काय मिळालं आणि आता काय मिळालं याचा उत्तर निश्चित जनता जनार्दन येणाऱ्या 100 दिवसानंतर विधानसभा होणार आहे आणि त्याच्यामध्ये देणार आहे.
नक्कीच. पण आजच्या भेटीसाठी कोणी कोणाला फोन केलं होतं, कोणी कोणाला निमंत्रण दिलं होतं?
कोणाचंच निमंत्रण नाही. मी पालकमंत्री आहे, माझ्याकडे दोघंही आले, दोघांचाही मी सन्मान केला. आणि मला असं वाटतं की याला राजकीय दृष्टीने न पाहता याला हे करावं का ही जी आपल्या येणारी विधान परिषदेची निवडणुकीमध्ये खासदारांचा मतदान नसतो म्हणून त्यांना काही बोलण्याचा माझा प्रश्नच नाही आहे. खासदारांचा मतदान जो असतो तो त्यांच्या लोकसभेमध्ये असतो, राज्यसभेमध्ये असतो. आणि आष्टीकर साहेब जे आहे आमचे जे खासदार आहे माझ्या जिल्ह्याचे, म्हणून त्यांचा सन्मान करणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्यांना आमचे बांगर साहेब आमचे आमदार आहे, बांगर साहेबालाही बोलले, मी दोघाही जिल्ह्याची चर्चा मी त्यांच्यासोबत केली.
सर, अगदी थोडक्यात या भेटीचा विधान परिषदेच्या निवडणुकीवरती कोणताही परिणाम होणार नाही असं तुम्हाला म्हणायचं?
101% होणार नाही. जे काही आदेश सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबाचा आहे त्यांचा माझ्यासारखे सर्व आमदार, आम्ही 50 आमदार आहोत, 10 अपक्ष आहे आमच्यासोबत आणि 40 आमचे आहेत, हे दोघंही मिळून एक आमचे कमी झाले खासदार आदरणीय भुमरे साहेब खासदार झाल्यामुळे ती एक जागा खाली झाली, परंतु 49 मताच्या पेक्षा अजून 2 मतं शिल्लक मिळतील, कमी मिळणार नाही.
नक्कीच सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आज विधान भवनामध्ये जी बैठक पार पडली या बैठकीचा कोणताही राजकीय अर्थ काढू नका अशी प्रतिक्रिया अब्दुल सत्तार यांनी दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रवी चव्हाणसह सीमा आडे, Zee 24 तास, Mumbai.
Zee 24 taas.